आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली.
स्मृतिशेष आदर्श शिक्षक, आदर्श समाजसेवक, परिवाराचे आधारवड बुधाजी काशीनाथ उबाळे गुरुजी यांचा 18वा पुण्यस्मरण दिन आटगाव येथे त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहून संपन्न झाला. कालकथित उबाळे गुरुजी यांचे सानिध्य लाभलेल्या प्रत्येकाने त्यांच्याबाबतच्या आदराची भावना व्यक्त केली. आज संयुक्त कुटुंब, विवाह संस्था या मोडकळीस येताना दिसत आहेत. अशा काळात उबाळे गुरुजी यांच्यासारख्या विभूतींच्या कर्तृत्वाचं स्मरण केल्यानं समाजाची अधोगती अथवा ऱ्हास निश्चितच कमी होईल. त्यांनी लग्न जमवलेल्या प्रत्येक दाम्पत्याचे संसार गेली 35 ते 40 वर्षांपासून सुखसमाधानाने सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे डोक्यात घेऊन त्यांनी केवळ संसारिक जबाबदारीच नाही तर सामाजिक जबाबदारीचं दायित्व त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलं. ज्या शाळेत बदली व्हायची त्या शाळेचा शैक्षणिक सांस्कृतिक दर्जा उंचावणं, गावातील कुटुंबातील तंटे सोडवून ती कुटुंब एकत्रित राखणं, कुटुंब नियोजनाचा प्रचार प्रसार करणे, एखादा आर्थिक परिस्थितीमुळे मूलभूत शिक्षणापासून वंचित राहतोय हे पाहता त्याला आर्थिक मदत करणे, आंबेडकरी चळवळीतील योगदान जे चुकीचे आहे त्याला धीरोदत्तपणे विरोध करून सामोरं जाणं या त्यांच्या व्यक्तिमत्वातील विविध पैलूंचं यावेळी उजळणी करण्यात आली. आजही ते हयात नसतानाही 18 वर्ष उलटूनही त्यांचा मुलगा हीच ओळख पुढे करावी लागते, यातच त्यांचं मोठेपण आहे असं त्यांचे थोरले चिरंजीव ॲडव्होकेट शेखर उबाळे यांनी आपल्या वडिलांविषयी कृतज्ञतापूर्वक मनोगत मांडलं. या प्रसंगी त्यांच्या परिवारातील सगळे सोयरे घटक असलेले मुंबई मनपामध्ये कार्यरत असलेले गजेंद्र जाधव, MSEB अधिकारी राजेश अहिरे, अंगणवाडी सुपरवायझर असलेल्या वसुधा दोंदे, ॲडव्होकेट शेखर उबाळे, श्रीकांत उबाळे, सम इंजिनियर अँड कन्सल्टन्सी फर्मचे मालक संजय उबाळे यांनी उबाळे गुरुजी यांच्या जीवनातील विविध प्रसंग विशद करून स्मृतींना उजाळा दिला. यावेळी जाधव, दोंदे, थोरात, जगताप, घणगाव, शेजवळ, शिरसाट, माने, गायकवाड, अहिरे, लवंदे, चन्ने, उबाळे, पाटोळे, पाटील, भोईर परिवार उपस्थित होते. परोपकारी स्वभाव, त्यागी वृत्ती, स्वाभिमानी, हजरजबाबी, शिक्षणप्रेमी आणि केवळ पगाराकरिता शिक्षकाची नोकरी न करता ते एक समाजसेवेचे माध्यम आहे हे मानणारे समाजभूषण उबाळे गुरुजी या व्यक्तिमत्वाला बोधामृतची भावपूर्ण आदरांजली.